ही ढोकी मार्गे धाराशिव उस्मानाबादकडे जाणारा रस्ता आहे. ती समोर रेल्वे रेल्वे फाटक. किती इंच आहे?
सात
सात इंच खड्डा आहे. लांबी बघ.
पाच फूट. पाच
लांबी पाच फूट, खोली सात इंच, रुंदी तीन फूट रुंदी.
तीन फूट. तीन. हम्म.
बघा साहेब, जरा बघा. दुचाकी असतील, फोर व्हीलर असेल, ट्रक असेल, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. इथंच चाळण, नुसती चाळण आहे बरं का. ही धाराशिवकडे जाणार रस्ता आहे. नुसती कसरत ना. रात्रीच्या वेळेस जर का टू व्हीलर वेळेला जर असेल आणि पुढून जर फोकस पडला तर तिचे शॉकअप तुटतील, अपघात होईल, जीवनहानी होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ लक्ष घालून ही तात्काळ खड्डे बुजवावे आणि नंतर रस्ता चांगला दुरुस्त करून घ्यावा, जेणेकरून जीवनहानी होणार नाही. बघा ही खड्डे मस्त पैकी एखादा माणूस आंघोळ करू शकतो ह्या खड्ड्यात बसून. ही ही दाखवतो तुम्हाला, ही बघा. आता फक्त असं काहीतरी आणून टाकायचं, भुसकट काम करून घ्यायचं, संपला विषय. जय हिंद जय महाराष्ट्र करून टाकायचं. म्हणजे लोकांची कशी का वाट लागणार नागरिक. सात फुटावर दुसरा खड्डा. म्हणजे ही बघा साहेब, बघा, जिवंत हानी टाळायची असेल तर रस्ता तात्काळ बनवा. बघा ही वाहनांची स्पीड बघा, तुम्ही बघू शकता. अगर रात्रीच्या वेळेस जर एखादा फोर व्हीलर जर आला किंवा एखाद्या फोर व्हीलरची जर ते काय जर झालं तर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बघू शकता आपण. ती खड्डा किती, ह्याचं अंतर किती त्या खड्ड्यावर ह्या खड्ड्याचा? हे ही खड्डा घे. हां, दोघाचा अंतर मधला मोज. नाही नाही, ही खड्डा ही. हां, ती झालं सोळा फूट. मधलं किती घ्या आपण? ही दोन दोन्हीच्या मधले किती सोडून किती खड्डा आहे ती? एक दोन तीन फूट सोडले की दुसरा खड्डा आहे. तीन फुटाच्या अंतरावर खड्डे पडले मोठमोठे. हे बघू शकता, तीन बाय अडीचशे, चार बाय पाचशे, आठशे असे खड्डे आहेत. चला
तीन फूट.
हं? बघा जरा द्या लक्ष. फक्त काय तर राखरकोंडी करायचं, काय तर थत्रमत्र करायचं, प्रत्येक वर्षी फक्त पॅचवर करायचं, बिलं काढायचं, संपला. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा कोणालाही अधिकार नाही. हं?
ह्या काही खड्डा. आता खड्डे व- वाचवण्यासाठी ट्रॅक्टरला पलीकडे जातो, मग गाडीवाला अशी मध्ये जातात, मग दुर्घटना का घडणार नाही? हा, ही महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचा सांगण्या सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कुणाच्याही जीवाशी खेळ होऊ नये, जीवन कुणाचं जीवनहानी होऊ नये किंवा कुणालाही दुखापत होऊ नये, हीच आमचा ह्या बातमीमागचा उद्देश आहे. तुम्ही तुमच्या मर्जीतल्या लोकांना द्या किंवा तुम तुमचं ज्याच्यावर प्रेम असेल त्याला कामं द्या, काही अडचण नाही. पण बोगस कामं होता कामा नाहीत. ही बघू शकता एक खड्डा मोजा ना, दोन ते अडीच इंचाचा खड्डा.
तीन
हां, लांबी
तीन फूट.
बघा, ही ढोकीहून धाराशिव उस्मानाबादकडे जाणारा रस्ता आहे. हा एक खड्डा बघा. मला सांगा कसं चालवायचं वाहन, कसं चालवायचं, हं? कसं वाहन चालवायचं मला सांगा. हं? का एखाद्याचा जीव धोक्यात घालता तुम्ही? ही ढोकी मार्गे धाराशिव उस्मानाबादकडे जाणारा रस्ता आहे. ती समोर रेल्वे रेल्वे फाटक. किती इंच आहे?
सात.
सात इंच खड्डा आहे. लांबी बघ,
पाच फूट. पाच फूट.
लांबी पाच फूट, खोली सात इंच, रुंदी तीन फूट रुंदी.
तीन फूट. तीन. हम्म.
बघा साहेब, जरा बघा, दुचाकी असतील, फोर व्हीलर असेल, ट्रक असेल, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे तात्काळ जर केलं तर काय जीवनहानी होणं टळल, तेवढंच लोकांचं हे होईल. या बघू शकता, हे नुसतं चाळण नाही, नुसतं चाळण, नुसती चाळण आहे बरं का. ही धाराशिवकडे जाणार रस्ता आहे. नुसती कसरत ना. रात्रीच्या वेळेस जर का टू व्हीलर वेळेला जर असेल आणि पुढून जर फोकस पडला तर तिचे शॉकअप तुटतील, अपघात होईल, जीवनहानी होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ लक्ष घालून ही तात्काळ खड्डे बुजवावे आणि नंतर रस्ता चांगला दुरुस्त करून घ्यावा, जेणेकरून जीवनहानी होणार नाही. बघा ही खड्डे मस्त पैकी एखादा माणूस आंघोळ करू शकतो ह्या खड्ड्यात बसून. ही ही दाखवतो तुम्हाला, ही बघा. आता फक्त असं काहीतरी आणून टाकायचं भुसकट, काम करून घ्यायचं, संपला विषय. जय हिंद जय महाराष्ट्र करून टाकायचं. म्हणजे लोकांची कशी का वाट लागणार नागरिक.